मागील एक वर्षभरात ओव्हरऑल बॉडी ऑफेन्सेसमध्ये आणि गंभीर गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे आणि किरकोळ काही गुन्ह्यात वाढ झाली, पण ओव्हरऑल जे गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे. थोडे बहुत काही गुन्ह्यामध्ये वाढ आहे, थोडी कमी आहे, असे रेशो आहे. थोडक्यात सॅटिस्फॅक्टरी पोलिसिंग राहिलेली आहे आमच्या दृष्टीने आणि गुन्हेगारांवर वचक निर्माण करणे हे जो आमचा जो प्राईम टास्क आहे त्याच्यावर आम्ही अधिक काम करू. महिलांची सुरक्षा, मुलांची सुरक्षा, जे नार्कोटिक ड्रग्स आहेत, अंमली पदार्थाविरुद्ध आणखी जोरात कारवाई करण्याची आवश्यकता आहे, ती आणखी करू. यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे अंमली पदार्थाविरुद्ध, तीसुद्धा कारवाई आणखी जोरात करू यावर्षी. आणि जे काही सार्वजनिक ठिकाणी काही मारामारीच्या घटना असतील याच्यावर आळा घालण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात हत्यार पकडण्यात आलेला आहे, हत्यार ॲक्टमध्ये मोठी कारवाई झालेली आहे. तर अशा प्रकारे कारवाई करून शहरात शांतता सुव्यवस्था ठेवण्याचं आम्ही काम अत्यंत चोखपणे आणखी करण्याचा प्रयत्न करू.